तर तुम्हाला मी बोलली होती ना, मला गणपती बाप्पांच्या मंदिरासाठी ह्या दोन माळा लावायच्या होत्या, तर मी हे आणल्या 300 रुपये जोडी. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. आता आहे ना दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. रात्री राहुलचं बर्थडे सेलिब्रेशन झालं, साध्या सिंपल पद्धतीमध्येच केलं आम्ही. तर त्याला काही मोठा असा बर्थडे सेलिब्रेशन करायला आवडत नाही. आणि हॉटेलमधून आल्यानंतर आहे ना मी पण खूप थकलेली होती, त्यामुळे आराम केला, झोपून घेतलं. व्हिडिओसुद्धा एडिट केला नाही मी रात्री. आणि मुलं पण आल्यानंतर लगेच झोपून गेली. <laughs> तर रात्री खूप साऱ्या म्हणजे काल खूप साऱ्या ताईंनी, दादांनी, मुलींनी खूप म्हणजे खूप शुभेच्छा दिल्या राहुलला बर्थडे सेलिब्रेशनच्या. पण म्हटलं चला आता सर्वांना thank you म्हणू, धन्यवाद देऊ. तर तुमच्या सर्वांच्या कमेंट्स खूप छान छान होत्या. राहुल दादालाही बोलायचे.
सगळ्या मावशींना, त्यांना, दादांना, सगळ्यांना, सगळ्याला यूट्यूब फॅमिलीला धन्यवाद.
आता किती वर्षाचा झाला?
आता मी 23 कंप्लीट झालं माझं.
23 कंप्लीट झालं. पूजापेक्षा लहान आहे राहुल, 2.5 वर्षाने लहान आहे. आणि आता पुढच्या वर्षी 24चा होईल, मग लग्न करू आपण <laughs> 2 वर्षांनी. तर चला आता आहे ना मला तुम्हाला जे काय आणले ना ते दाखवायचे, कारण हे बघा पिशवी सुद्धा सोप्यावरतीच ठेवलेली आहे मी. व्हिडिओ अपलोडला लावला, कारण सकाळीच एडिटिंग व्हॉइसवर सर्व सकाळी केलं, घरातली कामं आवरली. आता म्हटलं चला तुम्हाला काय काय शॉपिंग केली ती दाखवते. चला चला आता आहे ना मी तुम्हाला आहे ना माझी शॉपिंग म्हणजे मी ज्या काही वस्तू घेतल्या ना त्या दाखवते, कारण शॉपिंग तर भरपूर सारे केले आम्ही. मावशीने, गुड्डूने, ऋतूने, रोशनीने, मामीने सर्वांनी शॉपिंग केली. पण आता ज्याच्या त्याच्या वस्तू सर्वांच्या घरी, त्या काय मी तुम्हाला दाखवू शकत नाही. आणि तिथे पण मार्केटमध्ये मी कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वस्तू तुम्हाला तशा दाखवलेल्या आहे, प्राईस पण सांगितलेली आहे मी, कारण कोणती वस्तू कितीला मी सांगत असते तुम्हाला व्हिडिओमध्ये. तरी पण तुम्हाला म्हटलं चला एकदा पुन्हा सांगू. हे छोटे छोटे पाट मी दोन घेतले, माझ्याकडे होते दोन आधी पण घेतलेले. तर हे मला 20-20लाच पडले. इथे 30ला आहे ना सिन्नरमध्ये, तिथं जरा परवडतं नाशिकला. आणि हे मोठे पाट हे 50-50 रुपयाला हे दोन. समया घ्यायच्या आहे मला, त्यामुळे मग मी म्हटलं समय ठेवायला पण छान आहे आणि देव पण ठेवायला छान आहे, असं मस्त आहे. दिवा पण ठेवू शकतो, काही ठेवू शकतो. तर यावरती वस्त्र पण होते तिथे, पण लगेच मी वस्त्र नाही घेतलं. तर हे मी घेतले.
हळदी कुंकवासाठी मी करंडा घेतला, चांदीसारखा दिसतो, चांदीचा नाहीये, सिल्वर मध्ये सर्व काही तिथे वस्तू होत्या ना तर शॉपमध्ये, तर मी हा घेतला, मस्त वाटतो ना असा देवी समोर ठेवायला, नवरात्रीमध्ये पण ठेवता येऊ शकतो आणि आता पण ठेवला तरी चालतो. तसं माझ्याकडे पितळाचा करंडा आहे हळदी कुंकवाचा, पण हा मला आवडला, म्हटलं चला घेऊ. तर याची प्राइस आहे 70 रुपये. चांगला हेवी दणकट आहे, मस्त आहे, असा धरता येतो. जवळून मी दाखवेल नंतर. तर हे बघा, हा एक घेतलाय आणि हे खूप आवडलं मला. माझ्याकडे होतं तांब्याचं मोठं घंगाळं देवांना आंघोळ घालण्याचं, त्यामध्येच मी फुलं पानं टाकायची, दिवे लावायची, पण म्हटलं हे पण छान आहे, आता हे ट्रेंडिंग आहे ना, तर दिवाळीच्या वेळेस डेकोरेशन करताना बऱ्याच वस्तू लागतात, म्हणून मग मी हे घेतलं. यामध्ये पाणी ठेवू शकतो, असं पाण्यावरती तरंगणारे जे दिवे असतात ना ते पण आपण यावरती ठेवू शकतो, फुलं पानं टाकू शकतो, तर छान आहे. हळदी कुंकू जेव्हा असतं त्यावेळेस पण आपल्याला हे वापरता येतं. हे मला आहे ना 250 रुपयाला दिलं त्यांनी. ऑनलाईन पण मिळू शकतं, पण चांगलं हेवी बरं का, जाड आहे, म्हणजे असं पातळ अजिबात नाही. हे जे मधलं टोकरं आहे ना हे चांगलं जाडजूड आहे, फक्त घासायचं नाही, घासणीने साबणाने फक्त स्वच्छ करायचं, नाहीतर अख्खा सर्व काही कलर निघून जाईल त्याचा. तर हे मस्त आहे, मला घ्यायचंच होतं, हे आवडलं मला. आणि ह्या छोट्या छोट्या वाट्या तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवल्या आहे, 20-20 रुपयाला एक. तर पितळाच्या आता खूप महाग आहे, एवढीच पितळाची वाटी जर घ्यायला गेलं तर 70-80 रुपयाला देतात, पण ही 20ला एक आहे आणि दिसायला सुंदर दिसते. तर मला लागताच, खूप वाट्या लागतात, म्हणून मग मी घेते. ह्या रेसिपीला पण वापरू शकते मी, पूजेलाही वापरू शकते. तर ह्या मी 5 घेतल्या, 2 होत्या माझ्याकडे जुन्या. त्यानंतर गणपती बाप्पांच्या पाठीमागे लावण्यासाठी मी कपडा घेतलाय, तर हा व्हाईटच घेतला मी. व्हाईट कसं फ्रेश वाटतं ना, व्हाईट याच्यावरती लाल पिवळी फुलं छान उठून दिसतात, म्हणून मी व्हाईट घेतलाय. नाहीतर मी आधी पिवळा बघत होते, पण गुड्डूने व्हाईट घेतला, मग तो बोलला ताई हा छान दिसतो, म्हणून मग म्हटलं चला आताच्या मुला मुलींना समजतं ना काय चांगलं दिसतं, कारण माझ्यासोबत पूजा राहुल नव्हते, रोशनी ऋतू गुड्डू होते, तर ते मला सांगायचे की हा घे ते घे, मग मी त्यांच्या चॉईसनीच काही वस्तू घेतलेल्या आहे. तर व्हाईट रंगाचा घेतला मग मी हा 4 मीटर घेतला मी. हा आहे ना काही ठिकाणी 60 रुपये मीटर, काही ठिकाणी 50 रुपये मीटर, एक ठिकाणी आम्हाला 40 रुपये मीटर मिळाला. छान होतं ते शॉप, होलसेलमध्ये देत होते ते. तर मी हा तिथून घेतला 40 रुपये मीटर. म्हणजे तुम्हाला जर कोणाला घ्यायचा असला तर तुम्ही भाव वगैरे करतातच ना, त्यावेळेस मग तुम्हालाही समजेल. तर हा 4 मीटर आहे. इथेच माझ्या पाठीमागे डेकोरेशन करणार आहे मी गणपती बाप्पांचं, तुम्हाला सांगेल, दाखवेल मी. आणि माळा आणल्या मी, तर तुम्हाला मी बोलली होती ना मला गणपती बाप्पांच्या मंदिरासाठी ह्या 2 माळा लावायच्या होत्या, तर मी ह्या आणल्या 300 रुपये जोडी. वॉशेबल आहे, म्हणजे आपण साबणात पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवू पण शकतो. तर मस्त आहे हा कपडा इथे 2 आणले मी.
या पण माळा आणलाय मी. तर ह्या मी ना माझं देवघर आहे ना मागे ईशान्य कोपऱ्यात आपलं, तर त्या देवघराला लावण्यासाठी आणलंय मी. कारण मला आहे ना थोडंसं देवघर पण चेंज करायचं आहे आणि चेंज म्हणजे थोडंसं व्यवस्थित करायचं आहे. तर मी तुम्हाला ते नंतर दाखवेल कसं करणार आहे मी. तर हे बघा, याची साईज छोटी आहे त्यापेक्षा आणि ह्या अशाच आहे पिवळ्या रंगामध्ये. याची हाईट खूप जास्त आहे, पण भरपूर हाईट आहे याला. देवघर हाईटला मोठं आहे माझं ना, तर मग मी त्या दृष्टीने ह्या घेऊन आले. ह्या पण दोन, पण ह्या स्वस्त आहे, 180 रुपयाच्या दोन आहे ह्या. आणि घंटे आणलेल्या आहे मी ह्या. तर हे बघा, ह्या 100च्या 4. सांगताना भरपूर प्राइस सांगतात, 80 रुपये जोडी सांगतात. आता बऱ्याच ठिकाणी भाव वेगळे वेगळेच असतात, पुण्याला मुंबईला बरेच स्वस्त मिळतात वस्तू, मला माहिती आहे. पण आमच्या नाशिकमध्ये आता जी प्राइस आहे ती सांगते. आता ह्या मी ना 100च्या 4 घेतल्या. हे बघा, 4 घेतल्या, म्हणजे 2 आहे ना मंदिराला लावणार आहे मी आणि 2 इथेच डेकोरेशनला वापरेल, म्हणून मी 4 घेतल्या. आणि हे खूप सुंदर आहे, हे जरा महाग होतं. हे एक घेतलं ना तर 70-80 रुपयाला सांगत होते. खूप छान आहे, कमळाचे फुलं म्हणजे असे तोरण लटकन म्हणतो ना आपण त्या टाईप आहे. तर हे ना आम्ही 10 घेतले, म्हणजे 10चं एक पॅकेट होतं, त्यामध्ये ना 10 असल्यामुळे मग ते परवडत होतं घ्यायला, म्हणून 40ला एक पडलं, 80चे 2. तर गुड्डूने 6, रोशनीने आणि मी दोन दोन घेतले. तर हे खूप छान आहे, हे पण डेकोरेशनला आपण लावू शकतो. यामध्ये मोठी पण साईज आहे, पण जरा ते महाग होते, 150-200 रुपयालाच होते. काय हा अगरबत्ती स्टँड तुम्हाला मी दाखवला, हा 125 रुपयाचा आहे. तर मला घ्यायचाच होता, म्हटलं चला आलोय तर घेऊन टाकू. डिश पण होत्या अगरबत्ती लावण्याच्या, पण हे जरा मला छान वाटलं ना, दिसायला पण भारी दिसतं. आणि याच्यावरती सर्व ओम ओम आहे, मस्त आहे ना. हा मी ना नथीचा सेट असतो ना, म्हणजे जशी नथ असते तसाच हार असतो, इयरिंग्स असतात आणि इथे लावण्यासाठी काहीतरी म्हणतात त्याला, ते पण आहे यामध्ये. आणि साडी पिन पण नथीचीच. तर हे सर्व काही सेट यामध्ये आहे. साडी पिन मी जरा वेगळी घेतलेली आहे.
ती वेगळी आली आहे, कारण म्हटलं सर्व घेतलंय मग साडी पिन पण कशाला ठेवायची, तर मी ती घेतली. म्हणजे ही 30 रुपयाची एक सेपरेट घेतली आणि हा 150 रुपयाचा सेट आहे, अनुराधामधूनच घेतला मी हा. तर म्हटलं देवीला पण छान वाटेल ना म्हणून घेतलाय, आणि नंतर आपण पण यूज करू शकतो, म्हणजे घालू शकतो आपण पण. तर मग मी घेतला, मला आवडला म्हणून. पैठणीवरती पण हा आपण घालू शकतो. गणपती बाप्पांसाठी हार घेतलाय मोत्यांचा. दरवर्षी मी बाप्पांसाठी एक हार घेतच असते, पण मग वर्षभर हार आहे ना खराब होतो, पॉलिश उडते ना, त्यामुळे मग मी पुन्हा हा घेतला. पण हा खूप छान आहे, मला खूप आवडला. तर हे बघा मोत्यांचा आहे आणि छान आहे मस्त. दोरी मोठी ही गणपती बाप्पांना बरोबर बसेल. अजून गणपती बाप्पांना बुक करायला जायचंय, तर आज किंवा उद्या जमलं तर जाईल मी. पण छान आहे हा, मला आवडला. 220 रुपयाचा, म्हणजे 225 रुपयाचा. ही फुलं कमळाची यामध्ये ठेवू शकतो आपण. हे जे आहे ना मी घेतलेलं, यामध्ये पाणी ठेवून असं पाण्यावरती ठेवू शकतो, किंवा मग हे छोटे छोटे घेतलेले आहे. तर एक मामीचं माझ्याकडे आलं, मी एकच घेतलंय. मामींचं एक फुल माझ्याकडे आलंय, मामींनी एक घेतलं, मी एक घेतलं, तर दोन पण ठेवू शकतो. आणि एकच ठेवण्यासाठी मी घेतलेलं आहे, दोन नाही घेतले. असं पाण्यावरती ठेवू शकतो यामध्ये. आणि शेवटच्या आता ह्या दोन निरंजन, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे जवळून. या मी 300च्या दोन घेतलेल्या आहे. प्राइस सांगितली नव्हती ना मी, पण खूप जाडजूड आहे, दणकट आहे, पातळ वगैरे अजिबात नाही, चांगल्या हेवी आहे. तर ह्या आहे ना मला लागत होत्या अशा उंबरठ्याजवळ लावायला किंवा पूजेजवळ. तर बऱ्याच वेळेस आपल्याला पूजा मांडणी करताना बरेच दिवे लागतात, कारण दिव्यांशिवाय रोषणाई नसते आणि दिवे भरपूर लावले ना तर छान वाटते पूजा पण. म्हणून मग म्हटलं चला हळूहळू घेऊ आपण, एकदम काही सर्व काही वस्तू घेता येत नाही. प्रत्येक वेळेस एक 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 वस्तू घेतल्यानंतर मग आपल्याकडे सर्व वस्तू होतात. म्हणून मग मी ह्या दोन निरंजन आणल्या. त्या दिवशी मी बघत होते, पण पूजेला वेळ झाला होता ना, म्हणून मग आम्ही निघून आलो. म्हटलं चला परत यायचंय तेव्हा घेऊ. तर मी या बघून ठेवलेल्या होत्या, तर मी या घेतल्या. यांचा आकार पण छान आहे, हाईट पण एवढीच पाहिजे होती मला. आणि कधी कधी दोन दिवे लावावे लागतात ना, एक तुपाचा एक तेलाचा, तर त्यावेळेस पण छान वाटतात तसे प्लेटमध्ये ठेवायला. समया पण घ्यायच्या आहे मला, पण आता समया मी ना माझी जुनी काही मोड आहे तांब्याची पितळेची, ती देणार आहे आणि त्याच्यात समय आणणार आहे, पैसे वगैरे लागले तर त्यामध्ये टाकून. तर जेव्हा जाईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. समय इथूनच घेणार आहे मी सिन्नरमध्ये, तिथं पण होत्या समई, तर तिथे 2000पर्यंत होत्या.
छान आहे आपण. बस एवढीच सर्व काही माझी शॉपिंग. अजून पण काही लागलं तर इथूनच आता आणेल मी, कारण नाशिकला मी जाते की नाही माहीत नाही. पण ह्या ज्या काही वस्तू आहे ना सर्व तुम्हाला मी दाखवल्या, प्राईस पण सांगितली. आवडल्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटची वस्तू एक राहिलेली आहे, वस्त्र. ते पण मी तुम्हाला कोणतं घेतलं दाखवते. लाल रंगाचं वस्त्र मंदिरासाठी घेतलेलं आहे, म्हणजे मंदिरात ठेवण्यासाठी. मोठं आहे. तर हे बघा, मंदिराच्या साईजच आहे. 150 रुपयाचं हे. छान आहे. वेल्वेट आहे वरती, म्हणजे वेल्वेटच आहे. आता ह्या सर्व वस्तू मी तुम्हाला जवळून दाखवते. खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट्स केल्या होत्या, ताई तुम्ही जी शॉपिंग केली ते आम्हाला पण दाखवा. तर ह्या सर्व काही मी गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी आणलेल्या वस्तू. तर तुम्हाला जर आवडल्या तर नक्की मला सांगा कोणकोणत्या आवडल्या. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.